म्हणजे एकीकडे मालवणात भाजपला म्हणावं लागतंय की भाजपला मत म्हणजे नारायण राणेंना मत, आणि सावंतवाडीत आल्यानंतर त्यांना म्हणावं लागतंय की भाजपला मत म्हणजे दीपक केसरकरांना मत. त्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, अशा तऱ्हेने वक्तव्य करणं ही लोकांचा गैरसमज पसरवण्यासाठी वक्तव्य केली जातात. लोकांनी त्यांना बळी पडू नये हेच त्याच्यावरचं उत्तर खऱ्या अर्थाने असू शकतं. आणि ज्यावेळेला असा प्रयत्न केला जातो की मला राजकीयदृष्ट्या संपवण्याचा प्रयत्न केला जातो, त्याला माझ्यामागे कोण उभं राहणार, तर सावंतवाडीची जनताच उभं राहणार. त्यामुळे सावंतवाडीच्या जनतेने हा कट ओळखला पाहिजे आणि त्यांनी त्याचं चोख उत्तर हे मतपेटीद्वारे दिलं पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. नाही, अशा तऱ्हेने वक्तव्य करणं ही लोकांचा गैरसमज पसरवण्यासाठी वक्तव्य केली जातात. लोकांनी त्यांना बळी पडू नये हेच त्याच्यावरचं उत्तर खऱ्या अर्थाने असू शकतं. आणि ज्यावेळेला असा प्रयत्न केला जातो की मला राजकीयदृष्ट्या संपवण्याचा प्रयत्न केला जातो, त्याला माझ्यामागे कोण उभं राहणार, तर सावंतवाडीची जनताच उभं राहणार. त्यामुळे सावंतवाडीच्या जनतेने हा कट ओळखला पाहिजे आणि त्यांनी त्याचं चोख उत्तर हे मतपेटीद्वारे दिलं पाहिजे असं मला स्वतःला वाटतं.